मित्रांनो, सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, सध्या ग्वाल्हेर येथील हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरून खूप मोठा वाद आपल्या देशामध्ये सुरू झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यास हायकोर्टातील मनुवादी विचारांचे वकील यांनी त्याला विरोध केलेला आहे आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये येथील जे वकील आहेत ते गरळ ओकू लागलेले आहेत. बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये अनेक वाईट गोष्टी त्यांनी मीडियापुढे आणलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे निर्माताच नाही आहेत, अशा प्रकारचे व्हिडिओ प्रसारित केल्या जात आहेत. अनेक वाईट वाईट प्रकारच्या टिप्पण्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये येथील वकील, या येथील वकिलांना लाज लज्जा सगळं सोडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये आपले विचार व्यक्त करत आहेत. एवढ्या महान व्यक्तीविषयी वाईट शब्द बोलल्या जात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे निर्माता नसून BN राव आहेत आणि हे संविधान समाप्त करण्यात यावं, आरक्षण समाप्त करण्यात यावं, विद्यार्थ्यांच्या पाठ्यक्रमांमध्ये BN राव हे भारतीय संविधानाचे निर्माते आहेत अशा प्रकारचे पाठ देण्यात यावेत, अशा प्रकारची गरळ ओकल्या जात आहे. अनिल मिश्रा नावाचा वकील त्या ठिकाणी अशा प्रकारची गरळ ओकत आहेत. मित्रांनो, जर BN राव भारतीय घटनेचे निर्माता असते तर ते मसुदा समितीवर त्यांचीच अध्यक्ष म्हणून निवड झाली असती आणि त्यांच्याच नावाचा उल्लेख त्या ठिकाणी झाला असता भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून. मग असं का झालं नाही? 75 वर्षापर्यंत हे लोक काय झोपले होते का? अनिल मिश्रासारखा व्यक्ती, वकील व्यक्ती हा झोपला होता का? याला माहिती नाही का भारतीय संविधानाची निर्मिती कोणी केली?
परंतु हे मनुवादी विचाराचे लोक आहेत जो इतिहास बदलवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे आपल्या भारताची प्राचीन परंपरा आहे. जो खरा इतिहास आहे तो गाडण्याचा प्रयत्न हे लोक करतात, खोटा इतिहास लोकांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतात. आणि आपल्या भारतातील लोकांची मानसिकता माहीतच आहे सगळ्यांना की या ठिकाणी कानावर विश्वास आहे, वाचनावर विश्वास नाही. म्हणजे वाचनाची कमतरता आपल्या देशातील लोकांमध्ये आहे. ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवतात तेथील लोक. जर भारतीय संविधानाचा जर संपूर्ण आपण त्याचा इतिहासाचा जर अभ्यास केला तर या ठिकाणी पदोपदी आपल्याला हेच दिसून येतं की या ठिकाणी संपूर्ण भारताचा जो भारतीय संविधानाचा आराखडा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच लिहिलेला आहे. आणि त्यासाठी म्हणून हा व्हिडिओ या ठिकाणी मी बनवतो आहे. यामध्ये भारतीय जे संविधान आहे याची जी मराठी आवृत्ती आहे आणि याचे जे संपादक आहे ते संपादक आहे प्रदीप गायकवाड. त्यांचं पुस्तक आहे भारतीय संविधान, मराठीमध्ये ती आवृत्ती आहे. आणि यामध्ये जे संशोधन झालेलं आहे या संपूर्ण संशोधनावर त्यांनी लेखन केलेलं आहे. सर्व मुद्दे याच्यामध्ये दिलेले आहेत. मसुदा समिती, त्या ठिकाणचे जे अहवाल आहे त्याचं वाचन, कोणकोणत्या विषयावर चर्चा झालेली आहे, कशी चर्चा झालेली आहे, कोणी कोणते विचार मांडलेले आहेत, याचा संपूर्ण इतिहास या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि त्याचं वाचन आपण या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून लोकांपर्यंत खरंच भारतीय संविधानाची निर्मिती करत असताना, भारतीय संविधान लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती त्रास झालेला आहे, किती परिश्रम त्यांनी घेतलेले आहे, याची इत्थंभूत माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. परंतु ते एका भागामध्ये तो व्हिडिओ नसणार आहे, कारण त्यासाठी आपल्याला अनेक भागामध्ये त्याचं वाचन करून हा व्हिडिओ बनवावा लागेल. त्यासाठी आपल्याला संपूर्ण हे व्हिडिओ बघावे लागतील. मला आशा आहे की तुम्ही हे व्हिडिओ नक्की पाहाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती परिश्रम झालेला आहे, किती त्रास सहन झालेला आहे, या माध्यमातून आपल्याला ते कळेल.
चला तर पुढे जाऊया. मित्रांनो, तत्पूर्वी आपण अनिल मिश्रा यांचा हा व्हिडिओ बघू. तो तुम्ही ऐका आणि तुमची प्रतिक्रिया या व्हिडिओच्या माध्यमातून द्या. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं, त्याच्या प्रतिक्रियेवर तो जो अनिल मिश्रा बोललेला आहे त्यावर आपल्याला काय वाटतं, हे मत तुम्ही कमेंटच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये मांडा. त्यानंतर पुढील भागामध्ये आपण सविस्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य, संविधान सभेचे जे काही अहवाल आहेत त्यांचं वाचन आपण या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ बघा, त्यावर कमेंट्स करा.
शुरुआत पूरे मामले की कैसे हुई?
पहले मेरी आपके थोड़े से वक्तव्य पे एक आपत्ति ये है कि आप संविधान निर्माता ना कहें उन्हें। मेरी बिल्कुल ये आपत्ति है इस पर। वो कभी भी संविधान निर्माता नहीं थे और न इनको कभी भी भविष्य में, मैं ये वचन देता हूं, संविधान निर्माता कहा जाएगा। ये मेरा आपसे बात है। संविधान निर्माता अगर कोई थे तो BN Rao साहब थे, जिनके नाम को, जिनके काम को पॉलिटिकली मोटिवेटेड लोगों ने जानबूझ के दबा दिया। आप इतिहास निकाल के देखें, BN Rao ने ड्राफ्ट किया पूरा संविधान। ये तो एक प्रारूप समिति के अध्यक्ष, कितनी सारी समितियां थी, 300 लोगों की संविधान सभा।
सर, उस ड्राफ्ट कमेटी में ब्रजनारायण जी भी थे हमारी माटी से, उनका नाम कहाँ है?
बिल्कुल, राजेंद्र प्रसाद, ब्रजनारायण जी, किसी का नाम नहीं लिया जाता, सिर्फ एक नाम लिया जाता है, क्योंकि उनने शुरू से वो बीज बो दिया कि वो मूर्ति विरोधी थे। अब मूर्ति विरोधी जब वो थे तो आप उनकी मूर्ति ले आके उनका विरोध करने के हकदार कैसे हैं? उनकी अगर प्रतिमा लगेगी अंबेडकर की, तो वो खुद मूर्ति विरोधी थे, तो आप कैसे उनका मूर्ति ले आके विरोध कर रहे हैं? ये वर्चुअली उनका, जो ये अंबेडकरवादी लोग हैं, ये अंबेडकर जी का विरोध इसलिए कर रहे हैं कि किसी भी तरह से उनका जितना नाम और उनने फेम कमाया है वो भी खत्म कर दिया जाए।